आहे.
काय?
अगे ह्या चतुर्थीक ना जरा वाईट जरा माझ्या मित्राचा मंडळ हा, त्या मंडळात जरा भजनाक जात नाही.
चतुर्थीत मित्राच्या मंडळात जाशी आणि भावक्याच्या कोण जातलो?
म्हणजे भावग्याच्या काय कायमचं सोडून जायत नाही, त्याका गरज आहे म्हणून जातय.
कायमचं सोडून जायच नाही का बरोबर, पण भावक्याचे चारच दिवस हे गणपतीचे असतात. तुझ्या दारावर कोण येईल?
म्हणजे वर्षाचे बारा महिने असतायत ना भावके सोबत.
वर्षाचे बारा महिन्याचा माका सांगा नको, हे चतुर्थीचा सांग. तू नाही गेलस तर कोण येतलो? बापूजाक जपता तुझ्या जाव.
आता इतकी वर्षा गेलाय ना, मग यंदाचं वर्ष वाईट ऍडजस्ट केलं तर काय हो, त्याका पण गरज आहे ना माझी.
हा ता सांगा नको माका, माका काय जमाचा नाही ता. तुझ्या नाटका तुझी सांगा नको माका.
तुका मग तू या जा, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी कर जा.
मी या जाणार असतंय तर तुका सांगणार नसल.
हम्म मग या जाणार असते तर तुका.
तुमच्या बशाखाली गाडी असून टुरकन जाशा बापू शितके लांबसून चलत ये.
हा मग मी तुका घेते आणि जाते आणि सोडून येत. तू जातडे भजनाक, मी जाते त्याच्याकडे भजनाक.
हो मी या फुगडं घालीन भजना घाल करतोय मी.
अगे रोजचो कायम तो थोडी जाते, तुका समजत नाही किती.
तर कायमचा मी फायमचा माका सांगा नको, सांगतोय तुका.
हम्म
माझी ती माझी भावकी उद्या मेलय तर तीच येऊन माका अडवतली. तुझे मित्र नाही येतले माका नेव.
होय होय, माझे मित्र नाही होते वाटलं नडल्याक माझे मित्रच येतात भावकेच्या आधी.
हो येतच ते माहित आहे, भावकी जातली तेव्हा मित्र येतले. भावक्यान हात लावल्याशिवाय मित्र ना हात लावचे तुझे. तुका य सांगतात होय.
हम्म भावके भावके
घबरावतो पुढचा पुढचा माका सांगा नको.
तुया माका पुढचा पुढचा सांगा नको, मी जातले.
जावचा ना जा, मी माझ्या भावके काय ता सांगान. मग तुका टाकून ये भावकेचे बाहेर, मग रव चाटी.